मंडळी, सर्वांचं आवडतं आणि कोणत्याही सीझनमध्ये करता येणारं लोणचं कोणतं तर मिरचीचं लोणचं. तर मिरचीचं लोणचं अगदी सोप्या पद्धतीने आणि छान टेस्टी वर्षभर टिकण्यासाठी कसं करायचं आहे ते पाहूया. यासाठी आपण मिरच्या कोणत्या घ्यायच्या, मसाला काय करायचा, अगदी सर्व बऱ्याच टिप्स आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि वर्षभर तुम्ही हे असं लोणचं करून ठेवा. दोन फोडी सुद्धा जेवणामध्ये या दोन तुकडे मिरचीचे छान वाटतात. मंडळी, लोणच्याच्या दोन फोडी असल्या मिरचीच्या तरी आपलं जेवण अतिशय छान जातं आणि ते स्वादिष्ट कसं करायचं ते पाहूया. याच्यासाठी आपण या अशा थोड्या जाड अशा मिरच्या असतात त्या घ्यायच्या, ज्या तिखट कमी असतात आणि आता आपण चिरायच्या आहेत. तुम्हाला जर मिरची अशी चिरता येत नसेल किंवा काही जणांना आग होत असेल तर सरळ कात्रीने चिरा. कात्रीनेही छान पटपट चिरल्या जातात बऱ्याच वेळेला. आणि फार मध्यम आकाराचे पीस करा. या मिरच्या आपण स्वच्छ धुवून कोरड्या करून पुसून, म्हणजे मी आदल्याच दिवशी मिरच्या आणून ठेवते आणि त्या धुतल्यावरती स्वच्छ पसरते, म्हणजे आपल्या कोरड्या होतात. कारण लोणचं म्हटलं की पाण्याचा अंश नको. बरणी ठेवायची ती सुद्धा स्वच्छ पाहिजे, 2-3 दिवस आधी धुतलेली कोरडी केलेली. लिंब सुद्धा आपण घेतलेली आहे ही 6, ही सुद्धा आपण स्वच्छ धुवून मगच त्याचा रस काढणार आहे. पाण्याचा अंश कुठेही लागू नये तरच ते वर्षभर टिकणार आहे. मिरच्या चिरून झाल्या, मी अर्धी वाटी तेलाची फोडणी करणार आहे. तेल चांगलं तापलं की आपण फोडणी करायची, मोहरी घालायची, टीस्पून घातली. आता गॅस बंद करायचा. बघा मी बंद केला गॅस आणि मगच हिंग घालायचा, कारण हिंग लगेच करपतो. हळद हिंग ही नेहमी नंतर. 1 टीस्पून सपाट असा हिंग घेतलाय आणि हळद. आता ही गार करायची पूर्ण. मिरची चिरायच्या आधी केली तरीही चालेल. मेथ्या आपण भाजून घ्यायच्या आहेत. 1 टीस्पून मेथ्या आहेत या, 1 चमचा. फोडणीचंच तेल घेतलं आता केलेलं म्हणून ते पिवळं दिसतंय. आता आपण 1 मोठा चमचा बडीशेप घेतलेली, 1 टेबल स्पून. यामध्येही आपल्याला भाजताना थोडा हिंग पाव चमचा असा घालायचा आहे. हिंगाने स्वाद छान येतो. आता आपण मोहरीची डाळ घेतलेली आहे, ही पिवळी डाळ 100 ग्रॅम डाळ आहे ही. यातली निम्मी डाळ फक्त आपण भाजायची आहे.
हे सगळं मिक्सरला आपल्याला पेस्ट करायचं आहे. आपले लोणच्याचे भरपूर व्हिडिओ आहेत, मिरची लोणच्याचे, लिंबू लोणच्याचे, माईनमुळा लोणच्याचे. पहा तुम्ही, अतिशय अप्रतिम. आणि आपण घरी मसाला केला की त्याचा वासही छान येतो. आता मसाला गार झाला की आपण मिक्सरला फिरवायचा आहे. इथे मी 50 ग्रॅम मीठ घेतलेलं आहे. जाड मीठ असेल तरी छान, आपण रेग्युलर मीठ वापरले. असा हा मसाला बघा अगदी छान बारीक झालेला आहे. मीठ आपण घातलेलंच आहे. आणि लिंब पिळायचे आहेत. आपण 6 लिंब घेतली, अर्धी वाटी तरी रस पाहिजे. लोणचं करायच्या वेळेला आपण लिंबू पिळलेला आहे. तुम्ही आधी मसाला करून ठेवला तरी चालेल. असे आता मिक्स करायचं. आणि जर तुम्हाला गूळ किंवा साखर घालायचा असेल तर जरूर घाला. मी थोडा यामध्ये गूळ, साधारण 50 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, तो घालणार आहे. थोडं तिखट गोड असं लोणचं छान वाटतं. आणि इथं आपण आवर्जून लाल मिरची पावडर घातलेली नाही, कारण रंग याचा आपल्याला पिवळाच हवा आहे या लोणच्याला. 4 लिंबाचा रस मी आधी घातला आणि आता हे परत असा सगळा घालत आहे. लोणचं कसं काय वाटतंय ते तुम्ही नक्की करून बघा या रेसिपीनी. आणि मिरच्या ठेवल्या होत्या त्याच भांड्यात आता काढून घेतलंय आणि सगळं व्यवस्थित एकत्र करणार आहे. आपण जी फोडणी केलेली आहे त्यातली निम्मी फोडणी आपण यामध्ये घालायची आहे. आता गार झालेली आहे फोडणी पूर्ण. बरं, आता आपण बरणी स्वच्छ निर्जंतुक केलेली आहे. शक्यतो काचेचीच बरणी असलेली चांगली. आणि हे सगळं लोणचं आपण पुन्हा मिक्स केलं, बघितलं तुम्ही. आणि हे आता आपण बरणीमध्ये भरायचंय. गणपती बाप्पा मोरया. अशा छान छान रेसिपीसाठी पाहत राहा Aparnaskitchen. लोणच्याचे बरेच व्हिडिओ आहेत, त्याची लिंक तुम्हाला मिळेल, तेही तुम्ही पहा.